Wadgaonsheri Samacharमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आम्ही आलो रामवाडी क्षेत्रीय कार्यालय. आयुक्त साहेब, सहाय्यक आयुक्त साहेब नाही आहेत. जे नागरिक कामं घेऊन येतात त्यांच्यासाठी इथं कोणीही उपलब्ध नाही आहेत, इथं बसायला कोणी नाही आहेत. आपण इथं येऊ. नमस्कार साहेब. सर, आपलं नाव काय? आपलं ID?
तुटलंय.
ID खिशामध्ये. महानगरपालिकेचे अधिकारी आहेत. ओ साहेब, थांबा थांबा एक मिनिट. आपलं नाव काय साहेब?
माझं नाव अशोक चव्हाण.
आपला ID कुठे आहे साहेब? ID?
नाही, मी माझ्या दुसऱ्या कामात येतो.
कोणच्यासाठी?
आम्ही स्क्वॉडमध्ये आम्ही.
अच्छा, स्क्वॉडमध्ये का? पण महानगरपालिकेचे याच्यात आहे. मग तुमचा ID तर असेल ना साहेब?
महानगरपालिकेत आहे, पण आहे ना आमचा.
हा, मग
मी आज विसरलो आणायला, ID पण आहे माझ्या.
आज ड्युटीवर आहेत आपण?
आहे, ड्युटीवर आहे.
ड्युटीवरच साहेब. ID घरी विसरलात. आपला ID खिशामध्ये आहे साहेब.
तुटलंय ते.
तुटलंय का? हा का? ID तुटलाय साहेबांचा. किती दिवस झाले साहेब तुटून?
हो, आता नवीन पण वाढलेले मी कालच आलो इथं.
अच्छा, ठीक आहे, चालतं. एक मिनिट इकडे या. काय?
गोपाल भोयर.
आपला ID कुठे आहे? आपण महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, हे कशावरून? ID कुठे आहे? इथं का बसलात? ID कुठे आहे? ID
ID माझं राहिलाय चुकून.
कुठे? दाखवा ना.
चुकून राहिलेलं आहे.
घरी चुकून राहिला ID. साहेबांचा पण ID घरी, त्या साहेबांचा पण ID घरी. आयुक्त साहेब कुठे गेले माहिती आहे आपल्याला? सहाय्यक आयुक्त साहेब कुठे?
सहाय्यक आयुक्त वरिष्ठ पद आहे, त्यामुळे ते मला सांगून तर जाणार नाहीत ना.
हा, कुठे आहेत ते? नाही ना. आपण इथं बघू शकतो. सर, आपण कोण आहात इथं? एक मिनिट. आपण कोण आहात? काय काम करता?
मी कर्मचारी आहे. कॅम्प्युटरवर काम करतो.
आपला ID कुठे आहे?
मी ID नाही, मी का टेम्पररी.
टेम्पररी, पण ID तर असेल ना?
ID आहे तिथे.
कुठे आहे? ते नाही, तुझा ID कुठे आहे?
आहे तिथे.
कुठे आहे? हा जो भोंगळा कारभार चाललाय महानगरपालिकेमध्ये, कॅम्प्युटर चालवतात साहेब, बाजूला बसलेत, यांनी तर ID घातला पण ते लपवून ठेवलाय, नाव दिसावा नाही म्हणून. पण हे जे भोंगळा कारभार आहे, हे किती दिवस पब्लिकने सहन करावा? ID नाही आहे, पगार तर मिळतो ना? टेम्पररी आहेत का?
टेम्पररी.
टेम्पररी आहेत, पण त्यांचा ID नाही आहे. आपण बोलू. आपल्या विमाननगर यमुनानगरमध्ये जे घाणीचं साम्राज्य आहे त्याच्यासाठी आपण काय उपक्रम केलेत?
उपक्रम म्हणजे काय, चालू आहेत टेंडरनुसार कामं. आणि
किती दिवस लागणार? जे स्मार्ट, ऐका ना, जे स्मार्ट टॉयलेट बनवलं त्याच्यासाठी 25 लाखाची तरतूद महानगरपालिकेने केली. कोणत्या इंजिनियरने त्याची मान्यता दिली?
स्मार्ट टॉयलेट वॉर्ड ऑफिस कडून केलेलं नाही.
नाहीये, ते कुठून गेलं?
ते घनकचरा विभागानं पायलट प्रोजेक्ट आहे त्यांचं.
अच्छा, पैसे कोणी महानगरपालिकेने दिले का घनकचऱ्यावाल्याने वरागणी करून दिली?
ते आपल्याला काहीच माहित नाही. ते घनकचऱ्याचा प्रोजेक्ट आहे.
पण महानगरपालिकेचं आहे ना?
मग जे विमाननगरमध्ये एवढं घाणीचे साम्राज्य आहे, स्मार्ट टॉयलेट याच्यासाठी 25 लाखाची तरतूद होते, पण यमुनानगरमध्ये जर 10 बाय 10चा रस्ता सांगितला त्याच्यासाठी महानगरपालिकेकडे पैसे नसतात. याच्याबद्दल काय बोलणार आहात?
उपलब्ध तरतुदीचे कामं होत आहेत म्हणलं.
किती
देखभाल दुरुस्तीचे कामं होतात ना आपली.
देखभाल नाहीये, रस्त्यामध्ये खड्डे आहेत, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झालाय, तिथं पाणी संपूर्ण येतंय आणि त्याच्यासाठी जिथं ते घाण कचरा पडलाय तिथं पण लोक राहतात, पण आपले कर्मचारी तिथं जात नाहीत, घाण आहे म्हणून
आरोग्याला सांगितलं तर ते करतात. ते आरोग्याला, आरोग्य विभाग स्वच्छतेचं काम त्यांच्याकडे आहे. वर
ते करतात. सहाय्यक आयुक्त कुठे गेलेत माहिती आहे आपल्याला?
मीटिंग लागली, इलेक्शनची मीटिंग आहे झोनला.
इलेक्शनची मीटिंग, साहेब सांगतात इलेक्शनची मीटिंग आहे, तिथलचे कर्मचारी सांगतात विमाननगरमध्ये स्वच्छ स्मार्ट टॉयलेट जे बनवलंय आणि स्मार्ट कॅन्टीन त्याचे उद्घाटनाला गेले होते,
ते झालं की उद्घाटन झालं, तिथून 11 वाजता मीटिंग होती, तिकडे गेले.
आयुक्त साहेबांकडे गेले. नक्की
ऐक नाही, झोन परिमंडळ एकला.
परिमंडळ एकला. ठीक आहे, आपण बोलू. एक हा,
ते त्यांचं नाही का आता पेन्शनचं प्रकरण आहे.
अहो सांगा ना व्यवस्थित, म्हणजे किती दिवसापासून आपण हेलपाटे मारतात, किती दिवसापासून येतात?
हा या आता 1-2 दिवस झाले असं
2 दिवस. मग आपलं काम झालं का?
नाही भेटले ते. ते म्हणले इलेक्शन ड्युटीला गेल्यात, उद्या या म्हणले.
कोण इलेक्शन ड्युटीला? मग कधी या बोलले?
उद्या या म्हणलं.
उद्या या म्हणते नंतर परवा.
उद्या या.
हो, इलेक्शन
आता तुम्हाला पायऱ्या चढवता येतात गुडघ्याने, पाय दुखतात ना, मग किती टाइम चकरा मारणार आपण?
काय करता दादा, चालायचं.
हा,
सांगा काय करायचं आता, काम झालं पाहिजे ना.
हो,
फक्त पेन्शिलीचं काम आहे का दुसरं काम आहे?
नाही, पेन्शनच आहे, पेन्शन. हो, पेन्शन.
पेन्शिलीचं आहे ना. आपण बघू शकतात इथं एक पण कर्मचारी नाहीये, तिकडे दाखवू. हा, कोणी नाहीये इथं, इलेक्शन ड्युटीला आहेत, पण इथं जे नागरिक येतात, ज्येष्ठ नागरिक, त्यांनी इथं बसायला पाहिजे होतं. ते 2-4 दिवसापासून इथं येतात, पण इथं कोणी नाहीये. चल वर बाग समिती हॉल वरच्या तिसऱ्या मजलं, दुसरा आहे का तिसरा हो साहेब? तिसरा. आपण कोण आहात?
मी सफाई सेवक. सफाई सेवक आहे.
सफाई सेवक. आपला ID कुठे आहे आपला?
आहे आहे.
कुठे आहे दाखवा ना, का घरी आहे? सर आपला ID खिशात.
काय झालं, तुम्ही परवानगी घेतली का?
कशा मला परवानगी नाही लागत हो साहेब. कशाला? मीडियावाल्याला परवानगी कशाची? नाही साहेबाच्या कानावर कशाची? मीडियावाल्याला परवानगी नाही लागत. हा हा ठीक आहे. वार्ड ऑफिसमध्ये अचानक आलो की त्यांची ID वगैरे बघायला जे काम करतात. मॅडम आपलं नाव काय आहे?
आपला ID madam.
Sir, मी कॉन्ट्रॅक्टवरती आहे, माझा अजून ID बनलेला नाही आहे.
आता आलात का नवीन आहेत? ठीक आहे, धन्यवाद. आपण इथंच आहेत ना?
हं?
ID कुठे आहे? खरं सांगायचं.
मी बिगारी साहेब साहेब.
हा ना, पण ID तर असेल ना महानगरपालिकेचं?
ID बनवा दिला आम्हाला, नवीन भेटणार आहे आता, चेंज झाले टेंडर.
चेंज झाले का? ठीक आहे, धन्यवाद.
तुम्ही जुने म्हणून ते बंद करायला लागेल ना.
आपण साहेबांशी बात करू की बोलले परमिशन लागतं, मीडियाला परमिशन लागतं महानगरपालिकेमध्ये येण्यासाठी.
आम्हाला लागतं, तुम्हाला नाही.
हा, कारण आम्ही तुम्हाला कशासाठी लागतं?
आम्हाला लागतं परमिशन. वरिष्ठांना विचारावं लागतं की
वरिष्ठ कुठं?
वरिष्ठ गेलेत राऊंडला.
मग आता तुम्हालाच माहिती नाहीये वरिष्ठ कुठं.
सांगतोय की हद्दीत गेलेत राऊंडला.
तुम्ही काय बोलले, मी वरिष्ठांना विचारून येतो.
अहो, इथले कार्यालय आहे, तुम्हाला प्रशासन अधिकारी आहेत ना खाली.
मग इथलचे कुठं? कुठे येतं अधिकारी? कोण कोण आहेत? नाव सांगा ना, नाव सांगा ना त्यांचं.
अधिकारी आहेत. घोरपडे साहेब आहेत.
घोरपडे साहेब, चला ना त्यांच्याकडे.
ID नाही दिला सर, मी कंपनीकडून आहे.
कोणच्या?
Smart company.
Smart company. Phone दाखव, तो दुसरा फोन दे, म्हणजे टेम्पररी आहे ना?
ठेकेदार सर.
ठेकेदार. हा, एक मिनिट. मला नंबर सांगा त्यांचा.
8329.
नाही, असं असं थांबा ना. 8 3 2 9 6 9 1 9 डबल
3 29 69 89 55 5.
पहिला का दुसरा?
दुसरा, दुसरा.
हा, काय नाव आहे साहेबांचं? साहेबांचं नाव काय?
कोणतं? माझं माझं माझा नंबर आहे.
तिथलचं. मला तुमचा नाही, तुमच्या ह्या कंपनीचा नंबर द्या. नमस्कार, काय चाललंय साहेब? काय नाही, आलो. एकाच्या गळ्यामध्ये ID नाही आहेत साहेब, कोणाच्याच गळ्यात ID नाही. हे तर कामगार आहेत, हे पण आहेत, यांच्याकडे ID नाही आहे.
नाही, आमची कंपनी चेंज झाली ना सर.
अहो, असं कोणी पण हे करणार ना, कोणी पण असं हे करून घेणार, एम्ब्रॉयडरी करून घेणार.
हां?
हा, मग ते आहे ना का कंपनीचा लोगो असं थोडंच आहे. तुमच्या याच्यातून लावा.